Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
तो लोकांचा कौल आहे. राज्यात पूर्णपणे महायुतीची सत्ता आलेली आहे आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीची तिन्ही सीट, आमदार नितेश राणेसाहेब, निलेश राणेसाहेब आणि दीपकभाई केसरकर हे तिन्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि येणाऱ्या काळात महायुती जनतेला जे काही आवश्यक आहे ते पुरवण्याचं काम करेल आणि आम्ही जनतेला या निवडणूक प्रक्रियेत जे जे आश्वासन दिलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमच्या कणकवली मतदारसंघात लोकप्रिय आमदार आमचे नितेश राणे साहेबांनी आम्हाला एक सिस्टीम लावून दिली होती, त्या पद्धतीने आम्ही चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचं प्लॅनिंग आणि त्याचबरोबर एकही नेत्याची सभा न लावता प्री प्लॅन करून त्यांनी आज हे 58-59 हजारचं मताधिक्य मिळवलेलं आहे. मी एक राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगू इच्छितो की त्यांचं काम आणि जनतेनेच ही निवडणूक हातात घेतल्यामुळे त्यांना पहिल्यापासूनच जनतेचा कौल होता की हॅट्रिक करणार आणि मी अधोरेखित केलं होतं की नितेश राणे साहेब 55 ते 60 हजार मताने मताधिक्याने निवडून होतील. तसेच ते आज 58,000 मतांनी निवडून आले. येणाऱ्या काळात त्यांनी महायुतीच्या काळात त्यांना मंत्रिपदही मिळू शकतं आणि.